आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news.
घुमालो कॅमेरा नाही करत नाही.
तो बरोबर येईल, तेवढं हुशार होतो.
11 ऑगस्ट रोजी एका कॅफेवर एका तरुणाची जमाव करून हत्या करण्यात आली, एक निघून हत्या करण्यात आली असं तरुणाच्या वडिलांचं म्हणणं आहे. नेमकं आपण आज भेट दिली, काय सांगाल याबद्दल?
माझं म्हणणं हेच राहणार आहे, आज आम्ही त्याच प्रकरणाची माहिती घेण्यासाठी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद बापू, एजाज भाई आणि सर्व पदाधिकारी जिल्ह्यातले, तालुक्यातले आम्ही त्याच्याचसाठी आलेलो आहे. आणि आपण जो विषय सांगितला 11 तारखेला झालेल्या प्रसंगाचा, तर माझ्या एक प्रश्न तोच असतो की ही जी घटना घडली, ही घटना घडण्यासाठी ज्यांनी वातावरण निर्मिती करून दिली, म्हणजे जे कॅफे सुरू आहे, ते कॅफे सुरू करण्यासाठी कुणाचा आशीर्वाद होता? प्रशासनाला 1.5 महिन्यापासून हे सोशल मीडियावर फिरतंय या कॅफेबद्दल, तुमच्याच वेगवेगळ्या चॅनलवरून फिरताय. म्हणजे तुम्ही जागरूक पत्रकार ते सावध करत असून सुद्धा त्याच्यावर कारवाई का होत नाही, हा सगळ्यात पहिल्यांदा मला प्रश्न पडतोय. आणि हे अवैध कॅफे सुरू राहण्यासाठी प्रशासन कोणाच्या दबावाला बळी पडतं याचा सुद्धा आपण विचार करायला पाहिजे. आणि हा जो विषय आहे हा अतिशय संवेदनशील विषय. त्या मुलाची काय चूक असेल नसेल ते त्याचं त्याला माहिती आणि त्यांना माहिती, पण कोणाचाही जीव घ्यायचा अधिकार कोणालाही कोणी दिलेला नाही. आणि इतक्या अमानुषपणे मारहाण करून त्याचा जीव घेण्याचं कारण काय, एवढं कारण काय घडलेलं आहे हा सुद्धा सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे. आणि मी तर हेच म्हणेन की या प्रकरणामधून मला तरी एकच जाणवतं की ज्या गोष्टींवर म्हणजे सगळे सुशिक्षित बेरोजगार होऊन फिरतायत, त्यांना कामधाम भेटत नाही, त्या अशा रिकाम्या गोष्टी करत फिरताय आणि त्या गोष्टी होण्यासाठी हेच लोक खतपाणी घालताय. तर सगळ्यात पहिल्यांदा यांचे हे धंदे बंद करायला पाहिजे, जे अवैध धंदे ते, आणि योग्य त्या मार्गाने तरुण कसे जातील याच्यासाठी रोजगार निर्मिती करायला पाहिजे की जेणेकरून याच्यापुढे या घटना घडणार नाही. आणि जे दोषी असतील त्या दोषींना कोणालाही पाठीशी न घालता त्यांना आरोपी करून कडक शिक्षा व्हायलाच पाहिजे की जेणेकरून पुन्हा असं प्रकरण होणार नाही.
तर काही जामनेर तालुक्याची घटना घडली आहे यामध्ये जे आरोपी आहेत त्यामध्ये काही आरोपी ज्यांची नावं घेण्यात आलेली नाही, ते काही भाजपाचे पदाधिकारी आहे किंवा इतर काही शिवप्रतिष्ठान त्यांचे कार्यकर्ते आहे असं सांगितलं जात आहे. तर यावर आपलं मत काय की हा जो जमा करून मारहाण करण्यात आली, हा ट्रॅप रचून करण्यात आला असं आपल्याला वाटतं का आपल्या माहिती?
या ठिकाणी सुलेमानच्या कुटुंबाची भेट घेतली असता गावातील जाणकारांकडून माहिती घेतली असता ही सबंध घटना अत्यंत गंभीर असून हृदय पिळवणारी घटना आहे. सुलेमान हा 12वी झालेला मुलगा सकाळी वडिलांबरोबर शेतात गेला, आला, पोलीसचा फॉर्म भरतो व जाहिरात आली आहे म्हणून जामनेर या गावी वडिलांनी त्याला जाऊ दिलं. गेल्याच्या नंतर त्या कॅफेमध्ये तो बसला. त्या ठिकाणी पूर्वग्रह दूषित म्हणा किंवा काय गैरसमजातून म्हणा काही जमाव तिथे येतो, त्या कॅफेवरती त्याला मारहाण करतो, तिथून उचलून नेतो, पुन्हा जामनेरच्या त्या एका परिसरामध्ये सोनबर्डी परिसरात मारहाण करतो. त्याच्या पुढे जाऊन त्याला गाडीत घालून त्याच्या मूळ गावी बेटावर येथे आणून त्याला बस स्टँड समोर मारहाण करतो. तेव्हा माता पित्यांना कळतं, ते तिथे जातात, त्याची ऑपरेशन झालेली बहीण तिथे जाते, ते तिथे त्याच्या गयावया करतात आणि हे 8-10 लोक त्यांना अमानुषपणे त्याला मारतात. ही एवढी हिंमत त्यांना आली कुठून? त्याची चूक नसेल असेल हा भाग नंतरचा, कायदा हातात घेऊन त्याला मारण्याची गरज काय होती? एवढी ताकद त्यांना कुठून आली? यांची माफी कोणत्या त्या संघटनेने भडकवली? कशामुळे हे मुलं अशा पद्धतीने करायला उद्युक्त होतात? या मुलाकडून काय चुकी असेल नसेल माहित नाही, पण त्याला त्याच्या पालकांना समजायला, त्यांना सांगायला पाहिजे होतं काय चूक झाली, चार वरिष्ठांना सांगायला पाहिजे होतं, यापुढे जाऊन पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवायला पाहिजे होता. पण तुम्हाला काही चूक असेल नसेल त्याच्यावर तुमच्या माहितीवर किंवा शंकेवर तुम्ही अशा पद्धतीनं त्याला ज्या पद्धतीने मारलं, कायदा हातात घेऊन, ही बाब अतिशय गंभीर आहे. खरं तर या गावात आल्यानंतर सर्व धर्मियांनी सांगितलं की बीड जातच्या संतोष देशमुखाचा जो प्रकार झाला त्याच पद्धतीनं, तेवढ्याच अमानुष पद्धतीनं हा प्रकार झाला. आणि याच्यातले काही मुख्य आरोपी ज्यांचं नाव त्यांचं कुटुंब सांगतं की आमच्या समोर मारलं, त्यांचं नाव अद्यापही घेतलं जात नाही. ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. आणि म्हणून त्याच्या कुटुंबियाची जी मागणी आहे की मुख्य आरोपीचं नाव त्या गुन्ह्यात घ्या, त्यांना तात्काळ अटक करा. यासाठी आता आम्ही इथून आमच्या साऱ्या पदाधिकाऱ्यांसह त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला निवेदन द्यायला जात आहोत.
शासनाकडे काय मागणी करायला?
शासनाकडे आमची हीच मागणी राहील की पीडिताचे कुटुंबीय जे आहे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्या ठिकाणी जे कोणी आरोपी आहेत त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे, त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे. जी SIT नेमली गेली त्यामध्ये हल्ली जे कार्यरत असलेले ज्यांच्याकडे चार्ज आहे कासार, ते त्या SIT मध्ये नसावेत. मुरलीधर कासार असं कुटुंबियाचं स्पष्ट म्हणणं आहे. आणि ज्या वेळेला फिर्यादी म्हणतात त्यावेळेला SIT तो अधिकारी नसावा, ही देखील आमची एक मागणी आहे.
मोका संघटित गुन्हेगारीचा प्रकार आहे.
जो काय प्रकार असेल, जे काय त्याच्यामध्ये कलम लागत असतील, खून आहे, संघटित गुन्हेगारी आहे, याच्यामध्ये मागे ज्या ज्यांनी कोणी भडकवले असतील ते आहे, हे सगळे पुढे आलं पाहिजे. म्हणजे भविष्यामध्ये समाजामध्ये असे प्रकार घडणार नाहीत आणि पीडिताला देखील न्याय मिळेल.
आज हम यहाँ बेटावद में राष्ट्रवादी कांग्रेस शरद पवार गट की तरफ से पूरी जिला कार्यकारिणी और उनको एक संवेदना व्यक्त करने के लिए उनके घर पे आए हुए हैं और उनसे मालूम हुआ कि उसको, उनके जो लड़का है उसको बहुत बेदर्दी से मारा गया, उसके नाखून निकाले गए और कैफे में से उठाने के बाद में एक पवित्र स्थान है जो यहाँ के आमदार ने बनाया है, मंदिर जो है वो जो है ना जागतिक उसको दर्जा मिलने वाला है, वहां ले जाके एक यानी भगवान के सामने एक अमानुष काम उन्होंने किया है, तो उसकी हम निंदा करते हैं और एसआईटी की चौकसी होने वाली है ऐसा एसपी साहब ने डिक्लेयर किया है। और उसमें उनके पेरेंट्स की ये डिमांड है कि जो अभी कासार जो अधिकारी है यहाँ के पीआई वो उसमें नहीं होना चाहिए, तो जो फिरियादी अगर उसकी डिमांड है तो उसको बगड़ना चाहिए। यहाँ पे हमारे जो जिला अध्यक्ष प्रमोद पाटिल खोड़पे सर है, इन्होंने सुप्रिया ताई से भी बात की, प्रतिभा ताई ने बात की, सुप्रिया ताई ने भी आश्वासन दिया कि ऊपर से वो उनके उनके तौर पे जो हो सकता है लोकसभा में बोलो, यहाँ पे इंस्ट्रक्शन देने के बाद में लोकसभा में या विधानसभा में तो मुद्दा उठाने वाले हैं। और अभी ये दोनों का उनका फोटो लेकर जितने भी फोटो है सुप्रिया ताई उनके पेज से ट्वीट करने वाले हैं कि कितना यानी ये घनघोर वाक्य हुआ है और ये मॉब लिंचिंग का वाक्य जो है ये इंतहाई शर्मनाक है, क्योंकि ये यूपी बिहार की पॉलिसी है, महाराष्ट्र की पॉलिसी नहीं है। महाराष्ट्र जो है सुसंस्कृत महाराष्ट्र है, यशवंतराव चौहान की परंपरा को लेकर शरद पवार सब आगे बढ़े हैं और उन्हीं की परंपरा को लेते हुए आज हम पूरे राष्ट्रवादी कांग्रेस के लोग यहाँ पे मौजूद है, जिसमें प्रमोद पाटिल भी है, खोड़पे सर है, प्रतिभा ताई शिरसाट है, ईश्वर पाटिल सर है, महाजन सर है, रमेश बारे सर है, डॉक्टर संग्राम सूर्यवंशी है, अशोक लाड वंजारी है, सुनील माड़ी साहब है और डॉक्टर रिजवान है और अपना विश्वजीत पाटिल है। ये सब लोग यहाँ पे इसीलिए आए हैं कि ये जो घटना हुई है ये कानून का मामला था। अगर वो लड़की नाबालिग है, पुलिस का कहना है, तो लड़के पे पॉस्को लग सकता था, वो छूट नहीं सकता था, उसमें उसको सजा होती थी। तो ये कहाँ से इनको अधिकार दिया गया कि ये खुद आके अपना इंसाफ खुद करे, रोड पे इंसाफ करे? ये बाबा साहब अम्बेडकर का संविधान है इंसाफ करने के लिए। अभी वो जिंदा है, अभी वो खत्म नहीं हुआ बाबा साहब अम्बेडकर का संविधान। तो जो मेरा जो भारत देश है बाबा साहब अम्बेडकर के संविधान पे चलता है, उसी को लेते हुए यहाँ के जो आमदार है, जो ये अभी उनके पेरेंट्स ने मेरे को बोला कि 35 साल से यहाँ के जो आमदार है उनको वोट दिया है इन्होंने, और वो सांत्वन करने के लिए या उनको मिलने के लिए अभी तक यहाँ नहीं आए। मैं आपके माध्यम से जो उनके आमदार है यहाँ के, जो और मिनिस्टर भी है, तो बड़े मिनिस्टर है, पालक मंत्री है नासिक के, मैं उनसे निवेदन करूंगा कि कम से कम आके एक उनका एक बेटा था, कम से कम देख लो।
आज इनके साथ हुआ, कल और किसी और के साथ हो सकता है। जो पुलिस ने नैरेटिव क्रिएट किया है वो अभी जनता के सामने नहीं आया है और ना ही वो पेपर पे आया है और ना ही वो जो बच्ची का नाम ले रहे हैं उसमें कोई एफआईआर दर्ज कराई है। तो मेरी आपसे आपके माध्यम से यही निवेदन है कि इसको यूपी बिहार ना बनने दिया जाए। जो आरोपी है उनको कड़ी से कड़ी शिक्षा होना चाहिए। जिस तरीके से अमानवीय व्यवहार इन्होंने उनके बच्चे के साथ किया, सुलेमान के साथ, उनके साथ भी वैसी सजा मिलना चाहिए, क्योंकि इंसान है, जात पात तो बहुत दूर है, इंसान है, इंसानियत का बोलबाला होना चाहिए। और बाबा साहेब अम्बेडकर का संविधान जिंदा है, उसी के मुताबिक ये देश चलेगा, ये महाराष्ट्र चलेगा, ये जामनेर चलेगा।
सर, आपका नाम क्या है?
एसआईटी जांच की मांग करो आसिफ भाई.
और एसआईटी की तो हम मांग कर रहे हैं और फास्ट ट्रैक कोर्ट में इसको हम यहाँ से जाने के बाद में हम पीआई साहब के पास में जाने वाले हैं।
पुलिस काम नहीं.
जामनेर पुलिस को हम रिक्वेस्ट करने वाले हैं कि आप ईमानदारी से काम कीजिए, आपको जिस पोस्ट के लिए नियुक्त किया गया आप ईमानदारी से काम कीजिए, क्योंकि आपके भी बाल बच्चे हैं। कल को साइकिल, ये दौर है, ये साइकिल घूमते रहती है, किसी की भी के साथ ये घटना हो सकती है। उसके बाद में हमारी जिला अध्यक्ष से बात हुई है, सुप्रिया ताई से बात हुई है, सोमवार मंगलवार को हम एसपी साहब से मिलेंगे और ऊपर के तौर पे भी हमारी पार्टी उनका पूरा सहयोग करेंगे और इनके साथ में राष्ट्रवादी कांग्रेस पूरी के पूरी खड़ी हुई है।
आपका नाम बताइए.
मैं एजाज अब्दुल गफ्फार मलिक, प्रदेश चिटणीस राष्ट्रवादी कांग्रेस और जिला महानगर अध्यक्ष राष्ट्रवादी कांग्रेस शरद पवार गट।
तो पोलीस भरती त्याचा फॉर्म भरायला जातो आणि तिथे गेल्यानंतर त्याच्यावर आळ घेऊन त्या मुलाला 25-30 मुलांचा घोळका येऊन मारून टाकतो. अक्षरशः त्याच्या शरीरामध्ये एक जागा अशी ठेवत नाही जिथे त्याला मारला नाही. त्याच्या गुप्तांगावर पण वार आहेत, त्याचे नख काढले गेलेले आहेत. अशा प्रकारची जर हत्या ह्या महाराष्ट्रामध्ये व्हायला लागल्या म्हणजे महाराष्ट्र हा नक्कीच बिहार होतो आहे. आणि महाराष्ट्राचा बिहार होऊ नये, होण्याचं कारणीभूत काय आहे तर इथले जे आमदार खासदार आहे, इथले जे सरकार आहे, हे सरकारच याला कारणीभूत आहे. जामनेरचे पोलीस अतिशय निगरगट्ट आहे. मला हा तिसऱ्यांदा चौथ्यांदा अनुभव आहे जामनेरच्या पोलिसांचा की ते साथ देत नाहीत आणि ते शक्यतो काही ठराविक लोकांच्या पाठीमागे उभे राहतात, गोरगरिबांच्या पाठीमागे उभणारे हे लोक नाहीयेत. मी आता सुप्रियाताईंशी बोलली आणि सुप्रियाताईंनी आम्हाला त्या पोलिसांना PI ला भेटायला सांगितलं आणि ते त्यांना भेटल्यानंतर त्यांच्याकडनं सगळा रिपोर्ट घेऊन ताई तिकडे पुढे बोलणारच आहेत, वरतून लोकसभेतून विधानसभेतून त्या करतीलच. परंतु इथल्या स्थानिक लोकांना माझी विनंती अशी आहे की त्या स्थानिक लोकांनी आता घाबरून जाऊ नये. त्या दिवशी म्हणजे जे घडलं ते एवढं सगळं गाव आणि ते 25 लोक, सगळं गाव जर उलटलं असतं त्या 25 लोकांचा खात्मा करायला काहीच वेळ लागला नसतं. का घाबरता तुम्ही लोक? आम्ही आहोत ना तुमच्या पाठीशी. हे बघा, पक्ष म्हणून नाही की माणुसकी म्हणून आम्ही सतत तुमच्या पाठीशी राहणार आहोत. आमचा पक्ष तर राहीलच, पण आम्ही सगळे जे इथं आलेलो आहोत ते सगळे आम्ही तुमच्या पाठीशी राहणार आहे. आणि याच्या पुढे आज असं घडलं, हे प्रकरण जर तुम्ही दाबून दिलं, ह्या प्रकरणात जर ह्या फॅमिलीला गावातल्या लोकांनी मदत केली नाही तर उद्या तुमची पाळी आहे, उद्या तुमच्या घरात घडणार आहे, तुमच्या लेकीबाई सुनांबरोबर घडणार आहे. अहो, महिलांना मारलेलं आहे, महिलांच्या हातांवर अगदी नखांचे वरखडे आहे तिथं. आज बाळंतीण बाई आहे, बाळंतीण बाईला सुद्धा मारलेले आहेत. इतकं इतकं म्हणजे इतक्या माणुसकीला काळीमा लावेल असं शिकवलं जातं का पक्षांमध्ये? असं होतं का संघटनेमध्ये? हे अतिशय चुकीचं आहे आणि याच्याकरता मी तीव्र निषेध करते. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेक म्हणून त्यांचं संविधान वाचवावं म्हणून, तिथली जनता वाचवावी, लोकसभा आपलं लोकतंत्र वाचावं म्हणून मी या लोकांच्या पाठीमागे आहे, सतत राहील. मी, माझे पूर्ण कुटुंब आणि माझा पक्ष, माझे सगळे बंधू, आम्ही सगळे पक्ष त्यांच्या पाठीमागे राहू आणि ताईंशी कंटिन्यू कॉन्टॅक्ट मध्ये राहून मी ह्या प्रकरणाचा फास्ट ट्रॅक तर आहेत, पण SIT तर्फे तपास करून फास्ट ट्रॅकला हा प्रकरण जाऊन त्याला लवकरात लवकर न्याय मिळेल. ह्या पक्षात ह्या लोकांवर झालेल्या अन्यायाला आपण वाचा फोडून त्यांना न्याय मिळवून देऊ अशी मी ह्या सगळ्या लोकांना ग्वाही देते. आणि
खुर्दा इथे आलेलो आहोत. इथं 11 ऑगस्ट रोजी एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली एका जमावाकडून आणि त्या जमावाने कुठंतरी जामनेर शहरासह महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरलेला आहे. त्यानिमित्त आज ह्युमन राईट्सचे अशफाक पटेल आपल्या सोबत आहे. त्यांना विचारू की नेमकी त्यांनी परिस्थिती काय जाणून घेतली, त्यांना या परिस्थितीबद्दल काय वाटते. नमस्कार सर.
नमस्कार.
जी घटना घडली ती घटना अत्यंत निंदनीय आहे आणि त्याविषयी जामनेर शहरासह महाराष्ट्रात, पूर्ण भारतात या गोष्टीची चर्चा होत आहे. आपल्याला आपण आज भेट दिलेली आहे, याविषयी आपण काय सांगाल, आपल्याला काय माहिती मिळाली?
माझ्या माहितीप्रमाणे 11 तारखेला सुलेमान इथला मुलगा आहे, इथं राहत होता. त्या मुलाला जामनेरमधून एका कॅफेमधून काही मुलांनी, काही टवाळखोर तरुणांनी उचलले, त्याला तिथं मारहाण केली. त्याच्यानंतर तिथं जामनेरच्या बस स्टँडवर गेले, तिथं मारहाण केली. त्याच्यानंतर सोमेश्वर महाराज मंदिर जे आहे तिथं घेऊन गेले, तिथं मारहाण केली. त्याच्यानंतर तिथं खाली वाकी म्हणून एक गाव आहे, तिथं घेऊन गेले, तिथं त्या काही तरुणांनी जमून त्याला मारहाण केली. त्याच्यानंतर त्याला रस्त्यात एक ढाबा पडतो, ते आपले बोदवड रस्त्याने, तिथं मारहाण केली. त्याच्यानंतर वाघारी म्हणून एक गाव आहे, तिथं मारहाण केली. तिथून ते इथं बेटावद खुर्द म्हणून, बेटावद खुर्द किंवा बुर्द मोठी बेटावद आहे, तिथं घेऊन गेले, तिथं मारहाण केली. आणि त्याच्यानंतर इथं त्याच्या राहत्या गावाला बेटावद इथं आणले, त्याच्या घरासमोर इथं जवळ कुठंतरी आणले आणि तिथं त्याला मारहाण करू लागले. गावाच्या इतर लोकांनी इंटरव्हेन करण्याचा, त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी धमकी दिली, कोणीही मध्ये आलं तर तुम्हालाही मारून टाकू, तुम्हालाही असंच होणार आहे. 3, 4, 5 लोक काहीतरी ते वेगवेगळ्या अँगलने त्या घटनेचा व्हिडिओ बनवत होते आणि त्याच्यानंतर ते व्हिडिओ त्याच मारणाऱ्याचा मारताना बनवत होते ते वेगळं, पण जे काही लोक उभे होते त्यांचा सुद्धा व्हिडिओ बनवत होते की तुमच्यातून जे कोणी पुढे येतील आमच्याकडे त्याचा रेकॉर्ड आहे, आम्ही त्याला पण बघून घेऊ. आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांना धमकी दिली की याला कोणीही म्हणजे कसल्याही प्रकारची मदत करायची नाही, याला याला ट्रीटमेंट देण्यासाठी दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी कोणी जर घेऊन गेला, कोणी गाडी दिली, आम्ही त्यालाही सोडणार नाही. असे असताना त्याच्या बापाने लोकांची गयावया केली, लोक एवढे घाबरले होते, कोणी त्यांना मदत केलेली नाही. मग त्याने एका मोटरसायकलवर त्याला बसवले आणि फरफटत तो इथून 15 किलोमीटरवर गेला. तिथं 15 किलोमीटरवर दुसरी गाडी केली आणि तिथून 40 किलोमीटर जामनेरला हॉस्पिटलला आणले. ते काही उपजिल्हा रुग्णालय आपल्या आमच्याकडे सिव्हिल हॉस्पिटल, तिथं आणलं आणि तिथं डॉक्टरांनी त्याला बघून मयत घोषित केला. हा म्हणजे ही कोणत्या गुन्हेगारी संस्कृतीचा उदय होत आहे? कोण याच्या मागे आहे? हा काही एका दोन तीन माणसांचा, 1 2 4 5 लोकांच्या टोळीचं काम नाही, याच्या मागे खूप मोठा षडयंत्र आहे. म्हणजे इतक्या जागी जर ते गेले तर तिथे लोकांना बघितलं होतं, त्या लोकांनी बघून ते गप्प का बसले? त्यांनी पोलिसांना इन्फॉर्म का नाही केलं? कारण की ते सगळे त्यांच्या सोबत होते. त्याच्या अगोदर असं माहित पडतंय, असं सस्पेक्शन आहे की त्याच्या विरुद्ध काहीतरी खोट्या अफवा पसरवून म्हणजे एक एन्व्हायरमेंट क्रिएट केलं गेलं, एक वातावरण त्याच्या विरुद्ध उभा केला गेला का हा मुलगा असा आहे तसा आहे. कदाचित असेल, त्याचा आम्हाला कारण त्याच्याबद्दल अजून काही स्पष्ट माहिती नाही. त्याचा मोबाईल पोलिसांनी अजून रिकव्हर केलेला नाहीये, म्हणून पोलिसच डिक्लेअर करतात की आम्ही त्याचा मोबाईल रिकव्हर केलेला नाहीये, अजून तपास चालू आहे. आणि त्याच्या विरुद्ध काही पोलीस अधिकारी सुद्धा म्हणतायत आणि इतर पण म्हणतायत की त्याच्याबद्दल असं असं माहिती आहे की त्याने एका 17 वर्षाची किंवा त्यापेक्षा म्हणजे लहान मुलीची छेड काढली होती, काय केलं होतं, त्याच्यामुळे त्याला असं केलं गेलं, तो कोणाला तरी ब्लॅकमेल करत होता. जर तुमच्याकडे ही इन्फॉर्मेशन आहे तर तुम्ही त्या दिशेने तपास करा आणि त्या दिशेने तपास करून त्याला पण डिक्लेअर करा. कोणीही कोणत्याही प्रकारच्या गुन्हेगारीला स्पष्टपणे मी सांगतोय, आमचा कोणालाही सपोर्ट नाही, त्यांच्याकडे आमचा काही म्हणजे हे नाही, सहानुभूती नाही. पण आमचा एक म्हणणं आहे की जर कोणी गुन्हेगार असेल तर त्या गुन्हेगारीची सजा त्याला कायद्याप्रमाणे दिली गेली पाहिजे. आता एक मोठा प्रश्न असा असतो की ज्या कॅफेमधून त्या मुलाला उचललं गेलं त्या कॅफे चालकाचं काम नव्हतं का ते त्याने त्यांना का नाही, पोलिसांना का नाही इन्फॉर्म केलं की इथं असं असं घडलंय, मुलं यांना घेऊन गेले. जिथे जिथे ते घेऊन गेले तिथे जे लोक त्यांच्या सोबत होते, ज्या दुकानवाले होते ते होते, त्यांनी पोलिसांना नाव न सांगता जर ते इन्फॉर्म केले असते तर आज तो एकुलता एक मुलगा जे आहे तो जिवंत असतो, आमच्या समोर असतो, त्याचा काय गुन्हा होता ते पण त्याने कबूल केलं असतं आमच्या समोर. आता ते सगळं गुलदस्त्यात आहे, तो या जगातून गेला. आणि ही जर संस्कृती एकदाची उदय होत आहे, मी जे ज्यासाठी मी झटतोय समाजात, माझी जी एवढी काही संवेदना ती हीच आहे की ही जर संस्कृती उभी राहिली की एका म्हणजे एका माणसाने किंवा काही लोकांनी ठरवलं की हा माणूस आम्हाला चालत नाही, याच्या विरुद्ध आम्हाला समाजात स्थान द्यायचं नाही किंवा त्याला या समाजामधून हाकलून द्यायचा, तर त्याला जिवंत राहण्याचा अधिकार नाही, म्हणून त्याच्या विरुद्ध असं काही करायचा की त्याला मारून टाकायचा कायदेसर राज्याने. आता असं जर झालं तर हा देश आणि आमचा समाज म्हणजे हा जे गंगा जमनी तहजीब ज्याला आपण म्हणतो, हिंदू मुस्लिम एकताचा हा प्रतीक आपला देश हा कोलमडून पडेल. व्यवस्था आणि जर लॉ अँड ऑर्डर हे सगळं जर कोलमडलं, लोकांचा जर विश्वास लॉ अँड ऑर्डर मधून जर कमी झाला तर समजून घ्या की हा देश याला अधोगतीला जाईल. आणि आता तर हे पण समोर येतोय की पोलीस पण पूर्णपणे सहकार्य करत नाहीये, पोलिसांना पण.
आज 11 ऑगस्ट पासून ते आतापर्यंत 6 ते 7 दिवस उलटून गेले.
हा
8 आरोपी अटकेत आहे. SIT committee नेमलेली आहे, त्यामध्ये अधिकारी आहे. त्यानंतर काही लोकांकडून अशी मागणी होत आहे की बुवा याच्यातले PI साहेब यांना त्याच्यातून काढण्यात यावे. आपल्याला काय वाटतं की त्यांना काढण्यात आल्यानंतर चौकशी व्यवस्थित होईल?
नाही, आपल्या कायद्याचा एक म्हणजे प्रोसिजर आहे, त्या प्रोसिजर प्रमाणे जर तक्रारदाराची किंवा फिर्यादीची अशी काही मागणी असेल तर त्याच्यावर विचार करणे हा म्हणजे ते कायद्याचा एक प्रोसिजर आहे, ते त्याच्यावर विचार करून काय करतात ते आहे त्याच्यावर असते. त्यांना काढायचे नाही काढायचे त्यांचे ते अधिकाऱ्यांचं काम आहे. आता पुढे जर SIT नेमलेली आहे तर SIT फक्त त्या अधिकाऱ्यांचा तपास करणार नाही. या घटनेमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पडद्यामागून कोण कोण लोक होते ते सगळं येईल. आता म्हणजे याच्या अगोदर आपल्याला माहित आहे की ते न्यूयॉर्कला एक प्लेन क्रॅश झाला होता, तर त्याच्यात प्रथम आरोपी कोण होता? तो काही त्या प्लेनमध्ये बसलेला नव्हता, तरी त्याला आरोपी करून आणि त्याच्या विरुद्ध हे सगळं म्हणजे कारवाई जे अमेरिकेने केली आणि जगाने त्याला मान्यता दिली. तसंच जर काही असं असं होत असेल की मुलांची माथे भडकविण्यामागे कोणीतरी आहे, हा कोण एक स्पष्टपणे संघटितपणे एक अभियान चालवतोय, तर त्यांच्या विरुद्ध तर कारवाई करावी. कारण की पोलिसांचा धाक जर म्हणजे गुन्हेगारांवर राहिलेला नसेल तर मग याचा अर्थ असा आहे की ते त्यांच्या ड्युटीला किती कितपत, आणि हे लोक एकदा गुन्हेगार यांचा उदय झाला तर ते पोलिसांवरच सर्वात अगोदर आघात करतात. आणि याच्या अगोदर सुद्धा आपण बघितलेलं आहे, काही लोकांनी पोलीस ठाण्यावर हे केलं, हल्ले केले, हे केले, हे काही चांगली गोष्ट नाही. मला तर तसंच म्हणजे ते कासार साहेब वगैरे ते तर तसे माझे संबंध चांगले, मला माहिती आहे त्यांनी चांगले काम केले असेल, पण जर फिर्यादीची ही मागणी असेल तर त्याच्यावर कायद्याने काय मार्ग ते काढावा लागेल.
ठीक आहे.
हो, thank you.
एक मिनिट, एक दोन मिनिट, 2 मिनिट.
2 मिनिट, एक मिनिट, 2 मिनिट.
बोला, तुम्ही बोला.
जी घटना घडली त्या घटनेमध्ये जे 8 आरोपी अटक करण्यात आले, त्या घटनेमध्ये मुख्य आरोपी हे नाही असं कुटुंबियांचं म्हणणं आहे आणि गावकऱ्यांचंही म्हणणं आहे. यावर आपलं मत काय?
या बेटावद गावातील सुलेमान खान जो आहे पोरगा, 14-15 वर्षाचा पोरगा, 21 वर्षाचा पोरगा, आणि त्याला ज्या पद्धतीने मारहाण झाली तर मला वाटतं ही महाराष्ट्रातली संतोष देशमुख सारखी घटना असावी.
आणि निर्घृणपणे त्याला एक ठिकाणी, दोन ठिकाणी, तीन ठिकाणी मारलं आणि त्याचा खून करण्यात आला. आणि पीडित त्याचे आई वडील जे नाव सांगतात ते नाव पोलीस कर्मचारी अधिकारी घेत नाही. तुम्ही ते जे नाव देताय ते नाव घ्या आणि त्यांना बोलवा आणि निष्पन्नानंतर काय असेल ते घ्या, पण तुम्ही त्यांना बोलवतच नाही. आणि त्यांचं म्हणणं आहे जो मेन आरोपी आहे त्या मेन आरोपीला अजून पकडत नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्व जिल्ह्यातले पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत, सांत्वनासाठी आलो, त्यांची पीडितांची भेट घेण्यासाठी आलो आहोत. मग काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार असतील, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रमोद बापू असतील, इजाज भाई आहेत, आमची शिवसेनेचे जिल्हा प्रमुख दीपक भाऊ राजपूत, कुलभूषण पाटील, खोडपे सर, हे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहेत. सर्वांची आमची मागणी अशी आहे की जे कोणी दोषी असतील, जे आरोपी असतील, जे फुटेजमध्ये दिसत आहेत, इंस्टाग्रामवर दिसत आहेत, या सर्वांना अटक झाली पाहिजे आणि हा खटला तात्काळ कोर्टात, इमर्जन्सी कोर्टात हा चालवला गेला पाहिजे, अशी आमची सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची जिल्ह्याच्या वतीने मागणी आहे.
एक नाव राहून गेलेलं त्याला मास्तर गेले.
कुटुंबीय म्हणतोय.
नाही नाही, डायरेक्ट.
मृत तरुणाच्या वडिलांची त्या दिवशी एक तक्रार होती की जे दोन आरोपी त्यांनी सांगितले, जे ट्रेस करले, ट्रेस कोणी केले तर तरुणाच्या वडिलांनी आणि काही त्याच्या मित्रमंडळींनी, की ती जे दोन नावं आहे ते भाजपाचे पदाधिकारी आहेत आणि शिवप्रतिष्ठानचा पदाधिकारी आहे, त्यामुळे यांच्यावर कारवाई केली जात नाही. यावर आपलं काय वाटतं आपल्याला की जाणूनपूर्वक यांच्यावर कारवाई केली जात नाही?
एक साधा आणि सोपा विचार आहे. ज्या कॅफेमध्ये घडलं तो कॅफे कोणाचा आहे सगळ्यांना माहिती आहे, धनंजयचा आहे, आणि तो कोणाचा कार्यकर्ता हे सगळ्यांना माहिती आहे. ज्या कॅफेमध्ये त्या तरुणावर हल्ला झाला तो हल्ला कोणी केला तर त्याला माहिती आहे की नाही? मग काखेत कळस गावाला वळसा काय घेतं, सरळ त्याला उचला आणि त्याला विचारा कोण कोण होतं आणि काय काय होतं म्हणून, तोच सगळं सांगणार आहे. भले त्या आरोपींमध्ये नंतर आरोपी वाढले असतील, पण मूळ आरोपी जे ते तर लगेच उघड होणार आहे ना, म्हणून तिथूनच सुरुवात करायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि हे सगळ्या त्याच्या कुटुंबियांनी सुद्धा तेच सांगितलेलं आहे, सगळ्यांचं म्हणणं तेच आहे, परंतु नेमकं ते सोडून देत आहे आणि दुसऱ्याच पद्धतीने तपास सुरू झालेला आहे.
कुलभूषण.
त्याला माझं नाव घेणार.
आज आपण भेट दिली, काय वाटलं आपल्याला जी घटना घडली त्यावर?
खरं तर अतिशय वेदनादायी ही घटना आहे. अशा निर्घृणपणे एखाद्या युवकाला एका जमावाकडून मारहाण करून अक्षरशः त्याचा जीव घेणे खरं तर ही खूप निषेधार्ह बाब आहे आणि अशा निर्घृण हत्येचा आम्ही खरं तर करणाऱ्यांचा मी या ठिकाणी निषेध करतो. ज्या पद्धतीने या ठिकाणी सांगितलं गेलं की एक 20-25 मुलांचा टोळकं येऊन एखाद्या युवकाला त्याचा जीव जाई तोपर्यंत मारतं आणि प्रशासन मात्र ज्या पीडित कुटुंब त्यांची फिर्याद द्यायला गेल्यानंतर त्यांची फिर्याद न घेता उलट पक्षी पोलीस त्या कुटुंबालाच त्रास देत आहे आणि त्यांचं म्हणणं देखील ऐकून घेत नाहीयेत. आणि त्यासाठीच आम्ही आज सर्वपक्षीय या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी या पोलीस स्टेशनला जाऊन त्या संबंधित प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना या पीडित कुटुंबियांना न्याय देण्यासाठी आणि न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आज जात आहोत. खरं तर यांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही आणि या मागचे जे कोणी लोक असतील, याच्यात जे कोणी दोषी असतील त्यांना जोपर्यंत अटक होणार नाही तोपर्यंत आम्ही त्या संबंधित कुटुंबाच्या आम्ही सोबत आहोत आणि त्यांच्या सर्व मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही, सर्वांना अटक होत नाही तोपर्यंत या सगळ्या गोष्टीचा आम्ही त्यांच्यासोबत लढा देणार आहोत.
सुलेमान खान पठाणच्या इतक्या मोठ्या घटनेनंतर जामनेर शहरासह संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय बनलेला आहे, तरी पण अद्याप सुलेमान खान यांच्या घराला किंवा त्यांच्या परिवाराला आजपर्यंत मंत्री गिरीश महाजन यांनी भेट दिली नाही, याबद्दल आपण काय सांगू?
खरं तर हा त्यांचा मतदारसंघ आहे, ते या महाराष्ट्राचे संकटमोचक म्हटले जातात. स्वयंघोषित संकटमोचक म्हणून हे ते या महाराष्ट्रात मिरवतात. खरं तर त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी काय चाललं आणि कसं आपल्या मतदारसंघाच्या जनतेवरती अन्याय होत आहे आणि कशा पद्धतीने या ठिकाणी दादागिरी चालली आहे आणि त्यांच्याच या बागड बिल्ल्यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनाच जो या ठिकाणी आश्रय दिला जातोय, तर त्यांनी या ठिकाणी हे पाहणं गरजेचं आहे आणि पीडित कुटुंबाला न्याय देण्यासाठी त्यांनी देखील या ठिकाणी प्रयत्न करणे गरजेचे आहे. आणि निश्चितच आम्ही सर्व या ठिकाणी त्या गिरीश भाऊंना देखील आव्हान करतो आणि त्यांच्याकडे देखील या न्यायाची अपेक्षा करत असताना त्यांच्याकडे देखील मागणी करतो की त्यांनी या पीडित कुटुंबाला न्याय देण्यासाठी स्वतः या ठिकाणी प्रशासनाला सांगितलं पाहिजे आणि आदेशित केलं पाहिजे.
प्रेम प्रेम काहीच काहीच नाही. आम्ही सोडायला गेलो, आम्हाला सुद्धा मारलं त्यांनी.
हो ताई साहेब, बोलतोय मी.
काय करूया आपण?
हो ताई साहेब, त्यांनी त्याला कॅफे मधून उचललं, स्टँड जवळ कॅफे होतं, तिथून त्यांनी त्याला गाडीत घातलं, तिथे मारलं. पुन्हा एक कोणता एरिया आहे तो सोनबर्डी रामनगर, तिथे जाऊन मारलं. तिथे गावात आणलं, यांच्या गावात बस स्टँड समोर मारलं. तिथे याचे आई वडील त्याला वाचवायला गेले, यांनाही मारलं, समोर मारलं, समोर मर्डर केलं.
ठीक आहे.
मुलगी होती त्याची, बहीण होती, तिचं सिजर झालं, तिलाही मारलं.
बाबा 80 वर्ष.
हो, आता आम्ही सगळे दिलीप खोडपे सर सगळे आलो एजाज भाई. हो त्याच्यात पाठवतो सगळी माहिती, पुन्हा PI यांना हाकलून देतो, आरोपीचं नाव सांगायला जातात तर. हो हो ताई, ताई साहेब पाठवतो पाठवतोय सर. हो ताई म्हटल्या हे सगळे फोटो मला लगेच टाका, मी ट्विट करते.
मला पाठवा.
ताईने ट्विट केलं की राज्य सरकार म्हणून हात लागले त्याच्यात हे गेले.
तर आपण बघितलं इथं राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, काँग्रेसचे नेते, परत मालेगावचे आमदार हे इथं उपस्थित झालेले होते. सुलेमान खान पठाण या तरुणाची जी निर्घृण हत्या झाली होती त्याच्या परिवाराला भेट देण्यासाठी, परिस्थितीची जाणीव करून घेण्यासाठी त्यांनी प्रत्यक्षात भेट दिली. आपण बघू शकतो बरेच कार्यकर्ते पूर्ण महाराष्ट्रातून इथं येत आहे, भेट घेत आहे, नेमकी परिस्थिती काय आहे जाणून घेत आहे, नेमकं मॉब लिंचिंग आहे का, जमावाकडून मारहाण झाली का, याबद्दल त्यांनी परिस्थिती जाणून घेतली. परंतु प्रत्यक्षात इथं गावकरी आणि त्यांच्याकडून त्यांना माहिती मिळाली, त्यावरून त्यांना विश्वास झाला की खरंच इथं कुठेतरी मॉब लिंचिंग सारखा प्रकार झालेला आहे, जमावाकडून मारहाण झालेली आहे. नक्कीच इथं कुठेतरी प्रशासनाकडून पारदर्शक कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांना इथं करण्यात आलेली आहे. MJ NEWS सोबत मी dadarao wagh.